नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 सप्टेंबर 2024 आहे. आपण सांगितल्याप्रमाणे 23 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना पावसाला सुरुवात झाली आणि आज बऱ्याच भागांना आजपर्यंत जोरदार स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. काही भागांना अद्यापही सोडलेला आहे, त्या भागांनाही पुढील 24 तासात जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. सध्याच्या कंडिशनला हा पाऊस बंगालच्या उपसागराकडून आलेला आहे आणि पुढील 24 तासात महाराष्ट्रामध्ये जवळपास आताच्या कंडिशनला गोव्याच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि ते क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात सक्रिय होण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा तो पाऊस कुठे कुठे असेल तर संपूर्ण कोकण किनारपट्टी, संपूर्ण सह्याद्री पर्वत रांगा आणि उत्तर महाराष्ट्र संपूर्ण, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर एक आणि जालना, अकोला, अमरावतीपर्यंत हा पाऊस जाणार आहे. जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा 25, 26, 27 तारखेला असण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस या भागांना होणार आहे आणि उर्वरित भागांनाही मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस असण्याची शक्यता आहे. कारण की सध्याच्या कंडिशनला हे दोन्ही कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, धोंदलगाव आणि धोंदलगाव परिसरात आज हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि धोंदलगावच्या काही भागांना अद्यापही पाऊस नाही, त्या भागांनाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात येण्याची शक्यता आहे. आत्ताच्या कंडिशनला 1003, 1004 हेक्टापास्कल दाब आपल्या विभागात आहे, त्यामुळे जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता दाट आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि पुढील 24 तासात सर्व भागांना, सर्व छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण तालुक्यांना 100% पाऊस होणार आहे. कुठलाही भाग सुटणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जो भाग सुटेल त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत कमेंट करा, त्या भागाचा आपण व्यवस्थित पुरेपूर अभ्यास करू आणि तेथील आपण अंदाज देण्याचा प्रयत्न करू. पण असा कुठलाही भाग सुटणार नाही, तिथे पाऊस राहणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.